असं आपल्याला वाटतं का?
हो. पण आजकाल काय होत आहे, कुठेतरी तिथे पण थोडासा प्रॉब्लेम आल्यासारखा वाटत आहे. पण जोपर्यंत आपण स्वतः त्या मार्गाने चाललो नाही, तर आपल्याला खरंच आपण लोकांना न्याय देऊ शकतो आणि चौथा स्तंभ याचा आधार घेऊन सगळ्यांच्या मदतीला धावू शकतो आणि पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांच्या याला वाचा फोडू शकतो.
शैक्षणिकदृष्ट्या आपणास कोणत्या समस्या जाणवतात?
शैक्षणिक क्षेत्रात म्हणजे कशाबद्दल?
शिक्षणाबद्दल बोला.
शिक्षणाबद्दल. तर ती आपल्या मनावर आहे. आपण शिक्षण घेतो म्हटलं तरच आपण घेऊ शकतो. जर आपली इच्छाशक्तीच नसली शिक्षण घ्यायची, तर आपण, मला नाही वाटत आपण शिकू शकू. त्यासाठी आपल्याला स्वतःला सबळ बनावं लागेल आणि शिक्षण घ्यायची मानसिकता ठेवावं लागेल आणि त्यातून काहीतरी घडायची इच्छा ठेवावं लागेल.
स्त्रियांचे प्रश्न पोटतिडकीने आपण हाताळले काय? असल्यास कोणते?
स्त्रियांचे प्रश्न हाताळले, पण आता थोडंसं तेवढं सांगू नाही शकत. पण प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथेही अन्याय होत असला, पुरुष असो, स्त्री असो, त्यांच्या मदतीला धावणे. कारण तर कसं आहे, दोन्ही जेव्हा पाहतो त्याच वेळेस मी न्याय देत असतो.
एक स्त्री म्हणून आपणास या क्षेत्रात काही समस्या जाणवतात का, निर्माण होतात का?
जाणवते तर भरपूर, पण मी त्याला हे नाही करत. मी एक पुरुष म्हणून वावरते जगामध्ये, त्यामुळे मला कोणत्याच असं वाटत नाही की स्त्री आणि पुरुषमध्ये हे आहे, म्हणून त्याच्यामुळे मला तेवढं जाणवत नाही काही. मी स्वतः अग्रेसर राहते प्रत्येक भूमिकेमध्ये, कुठेही कसाही प्रसंग येऊ समोर जाऊन लढण्याची ताकद ठेवते. त्याच्यामुळे मला काही प्रसंग आले नाही तसे.
मॅडम, आपण आमच्या शाळेत आला, आपल्याला आमच्या शाळेबद्दल काय वाटलं?
खूप छान सुंदर शाळा आहे आणि इथे आल्यानंतर मला तुमची जी बसण्याची ही आहे पद्धत आहे, सगळं सगळं व्यवस्थित वाटलं, खूप सुंदर वाटलं. सरांचं सिस्टम जे तुमच्यावर सरांनी सांगितलं की आम्ही कुठेच काही करत नाही, सगळं मुलांच्या हाती देतो, ते मला खूप आवडलं. सरांचं हे जे मार्गदर्शन तुम्हाला आहे ते मला खूप आवडलेलं आहे आणि तुमचं पूर्ण बोलायची शैली आहे, आव आदर जे तुम्ही सगळं केलं ते मला खूप आवडलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतं का की आमच्या शाळेत काही सुधारणा करायची गरज आहे?
सुधारणा मी आत्ता प्रत्यक्षात तर आता नाही, मला तर सगळं आता सध्या व्यवस्थित वाटत आहे. पण ज्यावेळेस नेक्स्ट ट्रिपला येईल त्यावेळेस मी थोडीशी पूर्ण हे करील, त्यानंतर मी सांगू शकेल की काय सुधारणा करू शकायला पाहिजे ते. आता तर सगळं व्यवस्थित वाटलं मला.
धन्यवाद मॅम.